उद्या चैत्र महिन्यामधली संकष्टी चतुर्थी आहे. तर चैत्र महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणतात. आणि बघा, चतुर्थी तिथी ही खूप महत्त्वाची आहे. खूप लोक चतुर्थी तिथीचं व्रत हे खूप कडक पाळत असतात आणि त्या दिवशी व्रत उपवास करत असतात. तर या चैत्र महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही व्रत केलं, उपवास केला, बाप्पांच्या काही आवडीच्या गोष्टी केल्या तर आपल्या जीवनातले सर्व दुःख दूर होतात. जीवनामध्ये भरपूर आनंद येतो, शांती येते, सुख समाधान येत असतं. तर म्हणून बघा, आणि गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि की ज्यामुळे आपल्या आयुष्यातले सर्व संकटं दूर होतील, कामामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होईल आणि जे काही अडलेले कामं वगैरे असतील, ज्यामध्ये अडथळे येत असतील तर ते आपले कामं मार्गी लागतील. आणि बघा, आपण प्रत्येक महत्त्वाच्या कामाला जाताना बाप्पांची पूजा करतो. विघ्नहर्ता आहेत, म्हणजे आपल्या कामामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आपण बाप्पांची पूजा करतो. किंवा बघा, आपण कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या स्थापनेनेच करत असतो. कुठल्याही कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या स्मरणाने करतो. तर हे गणपती बाप्पांचं महत्त्व खूप आहे. तर त्यामुळे आणि बघा, उद्या बुधवारचा दिवस आहे. प्रत्येक दिवस जो आहे तो एक एक देवांना समर्पित असतो, त्या दिवशी त्या देवांचं महत्त्व असतं. तर बुधवारचा दिवस जो आहे तो गणपती बाप्पांचा दिवस समजला जातो. आणि योगायोगाने उद्या बुधवारच्या दिवशी ही भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणजे चैत्र महिन्याची चतुर्थी आलेली आहे. तर आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने या दिवशी बाप्पांची चतुर्थी कशी पाळायची आहे, काय करायचं आहे, तर ते मी तुम्हाला सांगते. या आधी पण मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला लवकर उठायचं आहे. उठून झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर, नित्यकर्म सगळं झाल्यानंतर आपल्याला बाप्पांचे, आपले देवघरातील देवांचा अभिषेक करायचा आहे, आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचे तुम्ही 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने आणि परत 11 वेळेस पाण्याने साधं ओम गं गणपते नमः किंवा आपण अथर्व शीर्ष म्हणतो तर ते म्हणतसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा फक्त पाण्याने अभिषेक केला, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असं म्हणत तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बाप्पांना तुम्हाला त्यांच्या जागी ठेवून त्यांना अष्टगंध किंवा शेंदूर किंवा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूप दीपने ओवाळायचं आहे. बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्याच आहे. चतुर्थीच्या दिवशी तरी बाप्पांना कमीत कमी दुर्वा तरी अर्पण करायचं आहे. त्यानंतर लाल जास्वंदाचं फूल किंवा लाल इतर फूल असेल ते अर्पण करा, पण जास्वंदाचं फूल हे बाप्पांना जास्त प्रिय आहे. आणि मोदकाचा नैवेद्य तो तुम्ही संध्याकाळीसुद्धा अर्पण करू शकता. सकाळी अगदी तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य किंवा आपण घरामध्ये काही फराळ केलेला असेल तो सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी बरेचसे लोक उपवास पाळतात. तर उपवास जो आहे तो तुमच्या शरीराला झेपवत असेल तर, कारण चतुर्थीचा उपवास जो आहे तो चंद्रोदय झाल्यानंतरच सोडतात, तरच तो लागू पडतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या शरीराला झेपवत असेल तर उपवास नक्की करा. पण समजा शरीराला उपवास झेपवत नसेल तर तुम्ही फक्त सेवा केले, उपाय केले तरी पण चालेल. आणि चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अथर्व शीर्षाचा एक तरी पाठ करायचा आहे. गणपती स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. ही सेवा कमीत कमी झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्या. त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी त्यांना याचा खूप फायदा होतो. आणि बघा, उद्याची भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यामुळे उद्या 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस, जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्हाला ओम भालचंद्राय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून सांगितल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने पूजा करून या मंत्राचा तुम्ही जप करा. लहान मुलांकडून म्हणून घ्या, घरातल्या प्रत्येकाने ही सेवा करायची आहे, खूप सोपं आहे. आणि बघा, प्रत्येक शुभ दिवशी आपण दानाला महत्त्व देत असतो. दान नक्की करा, कारण काय आहे, कारण दान केल्यामुळे आपल्याकडून कळत न कळतपणे काही चुका झाल्या असतील तर त्याच्या बदल्यात आपल्याला म्हणजे देव जे आहे तर ते आपल्याला माफ करतात. दान केल्यामुळे देवी देवता, त्यानंतर आपले पित्र जे आहे तर ते प्रसन्न होत असतात. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यामुळे ह्या चतुर्थीचा उपवास केल्यामुळे, व्रत केल्यामुळे सर्व दुःख दूर होतात. त्याचप्रमाणे आपले काही कामं अडलेली असतील, काही इच्छा मनातली अपूर्ण असेल तर तीसुद्धा पूर्ण होते. शनीची साडेसाती वगैरे चालली असेल तर ते त्या व्यक्तींनीसुद्धा चतुर्थीचं व्रत नक्की करावं. तर अशी चतुर्थी खूप महत्त्वाची आहे आपल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी. ताईंनो, दादांनो, तुम्ही नक्की ही चतुर्थी करा. घरामध्ये यामुळे सुखशांती नांदते. त्यानंतर दान करायचं आहे, कारण बघा दान हे सत्पात्री केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जे काही शक्य असेल, अन्न, वस्त्र काही तुम्ही दान करा, पण दान करण्याला खूप महत्त्व आहे. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे दर महिन्याला केलंच गेलं पाहिजे. तर उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे व्रत कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.